या मंडळींनी इथं बाहेरचं पार्सल आणून इथं उमेदवारी देऊन ही निवडणूक लादण्याचा प्रयत्न केला. आता मात्र काही लोकांना ज्या पक्षामध्ये मी होतो त्या पक्षामध्ये आज अशा अवस्था झाली जिल्ह्यात, मी बबनदादांनी पक्ष सोडल्यानंतर आज माझ्या तालुक्यापुरतं मी मोहोळला एकही उमेदवार त्यांना उभा करता आला नाही सिम्बॉलवर. आणि मला वाटतं की जिल्ह्यातच कुठं आज तरी माझ्या डोळ्यासमोर नाही की एखादा उमेदवार मिळणार म्हणून करता, आणि म्हणून करता असे वैफल्यग्रस्त झालेले पक्ष, पक्षाचे नेते या मंडळींनी इथं बाहेरचं पार्सल आणून की ज्यांचा गावाशी काही संबंध नाही, ज्यांच्या गावामध्ये कधी संबंध नाही, असे बाहेरची माणसं आणून इथं उमेदवारी देऊन ही निवडणूक लादण्याचा प्रयत्न केला. याचं एक कारण की एक वैफल्यग्रस्त होऊन, आणि दुसरं कारण की भारतीय जनता पक्षाची देशात बिनविरोध निवडणूक नगरपंचायत होती, त्यामुळे मग आपलं राहिलं सोयलं सगळंच जाईल म्हणून करता त्या मंडळींनी इथं ही निवडणूक लावलेली आहे. निवडणुकीत बारा तारखे बारा दोन तारखेला निवडणूक आहे. निवडणुकीत जनता जनार्दन दाखवेल की कुणाचं किती पाणी आणि कुणाचं किती लोकमत लोकशाही पद्धतीनं. त्यामुळं आम्ही कुठल्याही निवडणुकीला द्यायला काय कमी नाही.